आणि आता बातमी आहे Jitendra Awhad यांच्या संदर्भात. सरकारची बदनामी करणं आव्हाडांना भोवलंय. छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Jitendra Awhad यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, Jitendra Awhad यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Jitendra Awhad यांनी सरकारच्या विरोधात एक ट्विट केलं होतं आणि हे ट्विट त्यांना भोवलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रणय, जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगर येथून जो आहे MIDC मध्ये जो आहे तो गुन्हा दाखल झालेला आहे. विजय काळुंके या नावाच्या सोशल मीडिया धारकाने जो आहे तो हा गुन्हा दाखल केलेला आहे. Jitendra Awhad यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं अनुदान बंद केल्याची पोस्ट जी आहे ती केली होती. त्यामुळे आता समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती येऊ शकतो. यामुळे जर पाहायला गेलं तर Jitendra Awhad यांच्यावरती त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, कारण यामुळे सरकारची बदनामी होत असल्याचं देखील त्या फिर्यादीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता Jitendra Awhad यांना शेतकऱ्यांची जी पोस्ट आहे, शेतकरी आत्महत्या अनुदान बंद केल्याची पोस्ट जी आहे ती कुठेतरी भवल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यांच्यावरती आता छत्रपती संभाजीनगरच्या MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.